नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल, Hiims नवी मुंबईहून. आपल्याबरोबर पेशंट आहे श्याम मरळजी. बेसिकली पेशंट CKDचे आहे. यांना 8 वर्षापासून शुगर आणि Hypertension, बीपीचा त्रास होता.
BP.
पेशंट इथे आले तेव्हा त्यांना काय काय त्रास होता आणि पेशंट डिस्चार्ज होऊन घरी गेले तर त्यांना कितपत त्या त्रासात रिलीफ आहे हे स्वतः तुम्हाला पेशंट सांगतील. पेशंट डिस्चार्ज होऊन आता 20 दिवस झालेले आहे. आता तुम्हाला पेशंट सांगतील की त्यांना काय काय त्रास होता आधी आणि आता किती रिलीफ आहे आणि यांचं आठवड्यातून 2 वेळा डायलिसिस व्हायचं.
नमस्कार, मी श्याम मरळ, पुणे. मला किडनीचा प्रॉब्लेम सांगितला होता डॉक्टरांनी आणि गेली 8 वर्षापासून मला BP आणि शुगरचा प्रॉब्लेम होता. तर तो इथं आल्यानंतर पूर्ण म्हणजे लघवीला त्रास व्हायचा आणि थोडासा थंडी वाजणे वगैरे हे थोडे थोडे त्रास होते. पण इथं आल्यापासून आता माझे 25 दिवस झाले जवळजवळ माझं डायलिसिस झालेलं नाही किंवा काही नाही. इथे व्यवस्थित उपचार होतात HIIMS हॉस्पिटल मुंबईमध्ये. तर मी ह्या डॉक्टर स्नेहल आणि या डॉक्टर टीमचं सर्वांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो.
धन्यवाद. हा जो व्हिडिओ प्रेक्षक बघतात आहे त्यांना तुम्ही काय सांगणार?
सर्वांनी हे जे कार्य चालू आहे त्या कार्याचा खरंच सर्वांनी लाभ घ्यावा. मला खूप इथं येऊन मी व्यवस्थित माझं सेवा झाली आणि.